Kolhapur आतून तळ कोकणात जाण्यासाठी सर्वाधिक जवळचा रस्ता म्हणून करुळ घाटाची ओळख आहे. Kolhapur ते तळेरे या राष्ट्रीय महामार्गावरील गगनबावडा ते करुळ आणि वैभववाडी ते तळेरे या रस्त्याचं रुंदीकरण आणि काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. त्यासाठी जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये करुळ घाट वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. तब्बल सव्वा वर्षानंतर सोमवारपासून करुळ घाट वाहतुकीसाठी खुला होणार आहे. मात्र सुरुवातीला करुळ घाटातून एकेरी वाहतूक सुरू होईल.
जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये करुळ घाटाच्या रुंदीकरण आणि काँक्रिटीकरणाचं काम सुरू झालं. गेली सव्वा वर्ष करुळ घाट सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद होता. Kolhapur गगनबावडा मार्गे कोकणात जाण्यासाठी करुळ घाट सर्वात जवळचा रस्ता आहे. पश्चिम महाराष्ट्रातून गोवा आणि सिंधुदुर्गला जोडणारा करुळ घाट तत्कालीन बांधकाम मंत्री बाळासाहेब देसाई यांच्या कारकिर्दीत एकोणीसशे अठ्ठावन्नच्या दरम्यान सुरू झाला. कोकणात जाण्यासाठी सर्वाधिक जवळचा रस्ता असल्यानं या घाटमार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनांची संख्या प्रचंड वाढत गेली. त्यामुळे या रस्त्याचं चौपदरीकरण करण्याची गरज निर्माण झाली. हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे वर्ग करण्यात आला आणि पहिल्या टप्प्यात Kolhapur ते कळे आणि पुढं गगनबावडा ते करुळ आणि त्यापुढं वैभववाडी ते नाधवडे अशा एकवीस किलोमीटर महामार्गाचं काम सुरू झालं. सुरुवातीला सुरक्षेच्या दृष्टीनं करुळ घाटमार्ग वाहतुकीसाठी दोन महिने बंद राहिला, पण दिलेल्या मुदतीत काम पूर्ण झालं नाही. त्यामुळं गेले पंधरा महिने घाटमार्गाचं काम सुरू राहिलं आणि वाहतूक पूर्णपणे बंद राहिली. परिणामी वाहनधारकांची प्रचंड गैरसोय झाली. अशा परिस्थितीत अखेर चोवीस फेब्रुवारीपासून करुळ घाट एकेरी वाहतुकीसाठी खुला होणार आहे. तर दहा मार्च नंतर पूर्ण क्षमतेनं करुळ घाट सुरू होण्याचा अंदाज आहे. दरम्यान झालेल्या कामाचा दर्जा योग्य नसल्याची तक्रार आत्तापासूनच होऊ लागली आहे. त्यामुळं करुळ घाटाच्या चौपदरीकरणाच्या कामाबद्दल नवा वाद उद्भवण्याची शक्यता आहे.